आसा आहिर या राजाच्या नावावरून असीरगड या किल्ल्याला असीरगड हे नाव मिळाले असे म्हणतात. या किल्ल्याच्या बालेकिल्ल्यावर अकबर, दानियाल, शहाजहान आणि औरंगजेब यांचे फारसी भाषेतील 4 शिलालेख आहेत. जामा मशीद नावाची भव्य मशीद किल्ल्याच्या मध्यभागी आहे. फारुकी शासनकाळातील बांधकामाचा उत्कृष्ट नमुना म्हणून तिच्याकडे पाहिले जाते. या मशिदीचे बांधकाम काळ्या पाषाणामध्ये केले असून तिच्या दोन्ही बाजूंना 80 फूट उंच मनोरे आहेत. या किल्ल्यावर 6 तलाव असून अनेक विहिरी सुद्धा आहेत. या किल्ल्यावरील शिवमंदिराजवळ एक मनोरा असून मंदिराचे बांधकाम मराठा राजवटीच्या काळात झाल्याचे दिसून येते. या ठिकाणी झालेल्या पुरातत्वीय उत्खननात पूर्वमध्ययुगीन नाणी, देवदेवतांच्या मूर्ती आणि देवालये आढळल्यामुळे या काळात येथे hindu धर्मीय राहत असल्याचा पुरावा मिळाला आहे. अल्लाउद्दीन खिलजी, मोहम्मद तुगलक इत्यादी परकीय राजकर्त्यांसोबत आलेल्या फारुकी वंशांच्या लोकांनी खऱ्या अर्थाने या किल्ल्याला समृद्ध वारसा दिला. अशा या समृद्ध किल्ल्याचा संबंध अश्वत्थामाशी जोडला गेलेला आहे. मित्रांनो, आज आपण माहिती पाहणार आहोत अश्वत्थामाचे मिथक या संबंधीची. ही माहिती इतिहासतज्ञ व संस्कृती अभ्यासक डॉक्टर अशोक राणा यांच्या किल्ल्यांच्या दंतकथा आणि मिथके या आगामी पुस्तकातून घेतलेली आहे. तुम्ही जर मराठी दर्शन चॅनलवर नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलेले नसेल तर कृपया सबस्क्राईब नक्की करा. नरोवा कुंजरोवा हा वाक्यप्रचार आपण ऐकला किंवा वाचला असेल. तो अध्यात न मध्यात या वाक्यप्रचाराशी नाते सांगणारा आहे. तटस्थपणे व्यक्त होणाऱ्या व्यक्तीविषयी हे वाक्यप्रचार वापरण्यात येतात. महाभारतातील युधिष्ठिर हे पात्र असेच तटस्थपणे वागणारे आहे. त्याच्या तोंडी महाभारतकारांनी नरोवा कुंजरोवा हे वाक्य घातले. अश्वत्थामाविषयी हे वाक्य वापरले आहे. त्यामागील संदर्भ काय आहे ते आपण पाहूया. महाभारतीय युद्धामध्ये द्रोणाचार्य कौरवांच्या सैन्याचे नेतृत्व करत होते. त्या दिवशी त्यांच्या पराक्रमामुळे kaurav सैन्याची सरशी होण्याची शक्यता होती. म्हणून कृष्णाने द्रोणाचार्यांच्या विरोधात कारस्थान केले. त्यानुसार भीमाने अश्वत्थामा नावाच्या हत्तीला मारले. द्रोणाचार्यांना नावविमेद करण्यासाठी कृष्णाने अश्वत्थामा मेला, अश्वत्थामा मेला अशी आवई उठवली. ते ऐकून द्रोणाचार्यांना धक्का बसला, कारण की त्यांच्या मुलाचेही नाव अश्वत्थामा हेच होते. युधिष्ठिरालाही कृष्णाने विश्वासात घेतले आणि मेलेला अश्वत्थामा हत्ती की माणूस याविषयी मुद्दामच संभ्रम निर्माण केला गेला. कुणीही खरे सांगत नाही हे पाहून द्रोणाचार्य हे युधिष्ठिर या आपल्या शिष्याकडे गेले. तो तरी खरी माहिती देईल या आशेने त्याला त्यांनी विचारले. तेव्हा तोही खरी माहिती न देता म्हणाला की नरोवा कुंजरोवा या शब्दाचा अर्थ होतो नर किंवा हत्ती. परंतु द्रोणाचार्यांना वाटते की आपला मुलगाच मेला, त्यामुळे ते खचून गेले. अशा अवस्थेत धृष्टद्युम्न याने त्यांच्यावर हल्ला करून त्यांना ठार केले. नंतर आपल्या पित्याच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी अश्वत्थामाने धृष्टद्युम्नला ठार केले. परंतु त्याने नंतर पांडवांच्या मुलांना झोपेत असताना मारल्याची कथा महाभारतात येते. खरे तर द्रोणाचार्य व कृपी यांचा पुत्र अश्वत्थामा होय. तो जन्माला आला तेव्हा त्याने घोड्यासारखा आवाज काढला होता असे म्हणतात. अश्वत्थामा या शब्दाचा अर्थ घोड्यासारखा आवाज असा होतो, म्हणून त्याचे नाव अश्वत्थामा असे ठेवले. त्याचे बालपण मात्र अतिशय गरिबीत गेले. जन्मताच त्याच्या कपाळावर एक रत्न होते असे म्हणतात. त्यामुळे त्याला काही अद्भुत शक्ती प्राप्त होत्या असेही म्हणतात. kaurav पांडवांच्या सोबतच त्यालाही गुरु द्रोणाचार्यांनी धनुर्विद्या शिकवली होती. परंतु त्याने कपटाने पांडवांच्या मुलांना मारले म्हणून त्याच्या कपाळावरील रत्न कृष्णाने काढून घेतले. त्यामुळे तो शक्तिहीन होतो व वेड्यासारखा इतरत्र भटकत राहतो. त्याला कृष्णाने दिलेल्या शापामुळे तो चिरंजीव आहे अशी एक धारणा. या धारणेतून काही मिथके तयार झालेली आहेत. असेच एक मिथक असीरगड या किल्ल्यासंबंधीही प्रचलित आहे. मध्य प्रदेशातील बुऱ्हाणपूर शहराच्या उत्तरेला 20 किलोमीटर अंतरावर सातपुडा डोंगर रांगेतील हा अभेद्य किल्ला उभा आहे. बहामनी, मोगल, फारुकी, ब्रिटिश, मराठा यांच्या राजवटीखाली हा किल्ला होता. पुढे पेशव्यांचे सरदार शिंदे यांच्या ताब्यात हा किल्ला गेला. झाशीचा किल्ला पडल्यानंतर राणी लक्ष्मीबाई हिनेही या किल्ल्यात वास्तव्य केले होते. खरे तर आपल्या कपाळावरील जखम घेऊन अश्वत्थामा भल्या पहाटे या किल्ल्याच्या मंदिरात पूजा करायला येतो असे सांगितले जाते. दर दिवशी सकाळी जे भक्त या मंदिरात येतात त्यांना शिवलिंगावर ताजी फुले आणि गुलाल पाहायला मिळतो. त्यामुळे येथे एक रहस्य म्हणून या किल्ल्याकडे पाहिले जाते. या किल्ल्यावर असलेल्या गुप्तेश्वर महादेवाच्या मंदिरात येण्यासाठी मंदिराच्या चारही बाजूंना असलेल्या दरीतून एक वाट आहे. या वाटेने अश्वत्थामा येतो अशी समजूत आहे. अर्थात हे सत्य नसून एक मिथक आहे. लेखक डॉक्टर अशोक राणा.